महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप घडलेला आहे. एकनाथ शिंदे दिल्लीला रवाना झालेले आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. नगरपालिका आणि नगरपरिषदा निवडणुकीसाठी अनेक ठिकठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडीमधील पक्षांनी स्वबळाचा नारा दिला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अनेक ठिकाणी स्वबळावर लढवल्या जात आहे, तर काही ठिकाणी स्थानिक पातळीवर मतदानाचं गणित बघून युती आणि आघाडीचा निर्णय घेतला जात आहे. दरम्यान दुसरीकडे सर्वच पक्षांनी या निवडणुकीचा स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतल्यामुळे पक्षांतर देखील जोरदार सुरू आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वात जास्त इनकमिंग हे भाजपमध्ये झालं आहे. महाराष्ट्र महाविकास आघाडीमधील इच्छुकांनी तर भाजपमध्ये प्रवेश केलाच, मात्र दुसरीकडे भाजपाकडून या निवडणुकीमध्ये आपलेच मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटाला देखील मोठा धक्का बसलेला आहे. सोमवार आलेल्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गटातून भाजपमध्ये मोठ्या संख्येने इनकमिंग सुरू असल्यानं शिवसेना शिंदे गटात सध्या नाराजीचं वातावरण आहे. शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार देखील घातला होता. आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर आहेत. एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावर असतानाच आता महाराष्ट्रात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप पाहायला मिळाला आहे. महापालिका निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच आता शिवसेना शिंदे गटाकडून धनुष्यबाणाचा प्रचार सुरू आहे. जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी आता थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना अल्टिमेटमच दिला आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून भाजपला थेट युती तोडण्याचं आव्हान देण्यात आलं आहे. भाजपमध्ये सुरू असलेल्या इनकमिंगमुळे शिंदे गट देखील आता ॲक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळालं आहे. शिवसेना शिंदे गटानं आता थेट प्रचार सुरू केला. एकनाथ शिंदे यांच्या विकास कामामुळे छप्पन वर्ष वरून ऐंशी वरून नगरसेवक निवडून आणायला वेळ लागणार नाही, असे यावेळी अरविंद मोरे यांनी म्हटले आहे. दरम्यान कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेना ठाकरे गटानं घेतलेल्या या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.